नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आता 7 जुलैला आपला पेपर झाला. कालच 22 ठिकाणी हे पेपर झाले पोलीस भरतीचे. या 22 ठिकाणी जे काही पेपर झाले त्याचा अंदाज बघता किंवा ते पेपर ज्या पद्धतीने विचारले गेले किंवा जसे प्रश्न विचारले गेले तसं पुढील आपले जे काही मुंबई पोलीस असेल किंवा इतर जे काही राहिलेले पोलीस भरतीचे पेपर आहेत यांच्यामध्ये कशा पद्धतीचं पेपर विचारला जाऊ शकतो किंवा काठिण्य पातळी त्याची काय राहू शकते याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहे. 22 पेपर पैकी 21 पेपर तुमच्याकडे अवेलेबल असतील. सांगलीचं मला वाटतं मुलांकडे पेपर आलाच नाही, तो काढून घेण्यात आला, ठीक आहे. त्याच्यामुळे 21 पेपर जे आहेत अवेलेबल आहेत आपल्याकडे बघण्यासाठी, ते तुम्ही बघू शकता. त्याची पीडीएफ तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक मिळेल आपल्या Telegram चॅनलची, त्या Telegram चॅनलवरती सुद्धा ते पेपर तुम्ही बघू शकता. ओके, मेन मुद्दा याच्यामध्ये असा आहे की पहिल्या सगळ्यांसाठी जे राहतं की बाबा ह्या 100 मार्क्स पैकी आपला जो 25-25चा पॅटर्न आहे तो राहिला का, तर काही ठिकाणी राहिला, काही ठिकाणी नाही राहिला. हे दरवर्षीच आपल्याला बघायला मिळतं, काही ठिकाणी राहतो, काही ठिकाणी नाही राहत. ओके, मग याच्यातून आपल्याला शिकण्यासारखं काय आहे की जे पेपर परीक्षेला म्हणजे प्रश्न ज्या पद्धतीने विचारले गेले ती पद्धत नक्की कशी होती. तर मित्रांनो बघा, गणिताच्या बाबतीत सांगायचं झालं तर बुद्धिमत्तेवरती आता भूमितीवरती आता जो कल आहे प्रश्न विचारण्याचा हा बऱ्याच ठिकाणी वाढताना दिसतोय आपल्याला. म्हणजे आपण नॉर्मली बीजगणितचा पाठ करतो गणिताची तयारी म्हणजे, पण आता सध्या आपल्याला भूमितीचे सुद्धा प्रश्न बघायला मिळायला लागलेले आहेत. म्हणजे भूमितीवरती सुद्धा फोकस करणं तुम्ही गरजेचं आहे. वर्तुळ असेल किंवा चौकोन, त्रिकोण वगैरे त्याच्यावरती सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रश्न विचारले जात आहेत. म्हणून तुम्हाला एक तयारी बीजगणितासोबत, म्हणजे गणित म्हणजेच नॉर्मली आपण असं समजतो की बीजगणितच फक्त, पण भूमितीचा सुद्धा त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रश्नांचा समावेश आपल्याला वाढताना बघायला मिळतो. म्हणून येणाऱ्या काळामध्ये सुद्धा म्हणजे जे काही आता पुढे येणारे पेपर आहेत त्याच्यामध्ये सुद्धा भूमितीवरती प्रश्न दाट जाण्याची शक्यता आहे, समजतंय का? म्हणून फोकस त्याच्यावरती तुमचा असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही जर दुसरा विषय घेतला आपला मराठीचा, तर मराठीमध्ये शब्दार्थ हे नेहमीच नवीन नवीन कुठेतरी आपल्याला बघायला मिळतात. एखाद दुसरा नवीन शब्दार्थ हा असतोच, बाकीचे तर येतच राहतात जे रेग्युलर असतात. रिपीटेड क्वेश्चन खूप आहेत, म्हणजे पूर्ण ओव्हरऑल 100 मार्क्सचा जर विचार केला तर या 100 मार्क्स मध्ये रिपीट क्वेश्चनची संख्या खूप आहे. म्हणजे मागील भरतीला विचारलेले जे काही प्रश्न आहेत, मागील भरतीचे प्रश्न हे खूप मोठ्या प्रमाणात विचारले, म्हणजे आपण त्याला PYQ म्हणतो, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर. जर तुम्ही प्रॉपर अनालाइज केलेला असेल किंवा तसे पेपर प्रॅक्टिस केलेली असेल तर तुम्हाला या भरतीमध्ये 100% फायदा नक्कीच होणार आहे. आताही 7 तारखेला बऱ्याच मुलांना याचा फायदा झाला की PYQ जर त्यांचे चांगले असतील तर तुम्हाला चांगले मार्क्स मिळाले, ठीक आहे. आता दुसरी गोष्ट, मराठी हा जो विषय आहे हा सोपा आणि मध्यम प्रकारचा आपल्याला बघायला मिळाला. कुठेही त्याच्यात अवघड प्रश्न मराठीच्या बाबतीत शब्दार्थ जर सोडलं तर मोठ्या प्रमाणात विचारलेले बघायला नाही मिळाले. म्हणजे सोप्या पद्धतीचे प्रश्न आहेत आणि मध्यम प्रकारचे काही जिल्ह्यांमध्ये प्रश्न विचारले गेले. एखादा जिल्हा अवघड असू शकतो, एखादा जिल्हा सोपा जाऊ शकतो, समजतंय का मित्रांनो? अवघड पेपर असणं आणि सोपा पेपर असणं याच्यात सुद्धा अतिशय महत्वाचा पार्ट आहे. बघा, अवघड पेपर किंवा पेपर एखाद्या ठिकाणी सोपा आला तर तिथं कट ऑफ हा हाय लागण्याची शक्यता आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही जळगावचा पेपर बघू शकता. कालचा जळगावचा पेपर ऍव्हरेज म्हणजे बऱ्यापैकी सोपा होता, त्याच्यामुळे तिथं कट ऑफ जास्त जाण्याची शक्यता आहे. अवघड पेपरचा जर विचार केला तर नवी मुंबई सॉरी मीरा भाईंदर सारखा जर पेपर बघितला तर थोडासा टफ असेल, पूर्ण अवघड नाही म्हणता येणार पण ऍव्हरेज थोडासा टफच होता तुलनेनं बाकीच्यांच्या. ठीक आहे, मीरा भाईंदरचा पेपर. मग अशा ठिकाणी कट ऑफ थोडासा उतरण्याची दाट शक्यता असते. प्रश्न विचारण्याची जी पद्धती होती ती खूप महत्वाची आहे. मराठीचे तुम्हाला समजले असेल, मेंटल एबिलिटी ही मध्यम प्रकारचीच होती, काही ठिकाणी सोपं काही ठिकाणी मध्यम प्रकारचे प्रश्न विचारलेले होते. राहिला प्रश्न जीएसचा. बघा मित्रांनो, रिझल्ट कोणाचा येत आहे ना याच्यामध्ये हे महत्वाचं आहे. ज्याला गणित, मराठी, बुद्धिमत्ता याचे जे काही प्रश्न होते त्याचे तर मार्क्स मिळालेच, म्हणजे त्याला परफेक्ट तिथं मार्क्स मिळत आहेत. आणि जीएस मध्ये बऱ्या प्रमाणामध्ये आता जीके हा साधा साधा वन लाईनर जीके विचारला गेला. ठीक आहे, करंट अफेअर मात्र वेगवेगळ्या पद्धतीचे विचारले गेले आणि लेटेस्ट करंट विचारलं गेलं. 2024च्या ज्या काही घडामोडी आहेत, 2024च्या ह्या मागच्या 6 महिन्यांच्या घडामोडींवरती जास्त फोकस करण्यात आलेला आहे आणि त्याच्यात पण क्रिकेट म्हणजे थोडक्यात क्रीडा क्षेत्रावरती जास्त फोकस आहे. आणि तुम्हाला बाकीच्यांना माहितीच आहे, मग भारतरत्न असेल किंवा महाराष्ट्र भूषण पुरस्कार असेल, हे जे फेमस ज्या काही गोष्टी ह्या आत्ता आत्ता घडलेल्या आहेत. इव्हन बीजेपीला किती खासदार मिळाले किंवा खासदार बीजेपीचे किती निवडून आले लोकसभेमध्ये हा सुद्धा प्रश्न विचारला गेलाय. ठीक आहे, आणि या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत, मॅटर करणाऱ्या आहेत, समजतंय का? आणि त्याच्यामुळे तुम्हाला या करंट अफेअरकडे मात्र जास्त फोकसने बघणं गरजेचं आहे. चालू घडामोडी आताही याच्या पुढे, मग तो राम मंदिर असेल किंवा आता जर समजा नाही जास्त प्रश्न विचारले, नारी शक्ती वंदन अधिनियम असेल, राम मंदिरचा विषय असेल, हे झालेले महत्वाचे इव्हेंट आहेत काही मागचे, ते सुद्धा महत्वाचे, ते येणाऱ्या पेपरमध्ये आपल्याला बघायला मिळतील. आणि महिलांवरती मात्र पहिली महिला हा जो काही पॅटर्न आहे, मग ते पहिली महिला पोलीस महासंचालक असू देत किंवा पहिल्या महिला मुख्य सचिव असू देत महाराष्ट्राच्या, याच्यावरती परीक्षेला प्रश्न जाणं स्वाभाविक होतं, ते आले. याच्या पुढेही हेच प्रश्न रिपीट होतील. म्हणून तुम्ही काय करा की जे काय आता 22 पेपर झाले त्यातले 21 अवेलेबल आहेत, ते 21 पेपरचा तुम्ही काय करा, अभ्यास चांगला करा, मग त्याला प्रॉपर अनालाइज करा. मराठीचे प्रश्न वेगळे काढून बघा, गणिताचे वेगळे प्रॅक्टिस करून बघा, करंट अफेअरचे खास करून वेगळे प्रश्न करा, त्यातलेच रिपीटेड तुम्हाला बघायला मिळतील येणाऱ्या पेपरमध्ये सुद्धा. ठीक आहे, म्हणून तशा पद्धतीची तयारी करा. आणि मित्रांनो, ह्या दोन गोष्टी लक्षात घ्या बरं का, पेपर सोपा असला ना तर अतिउत्साहाच्या भरामध्ये मुलांकडून प्रश्न चुकतात, सिली मिस्टेक. आता काल आपल्याकडे ऑनलाईन असतील, ऑफलाईनचे मुलं असतील, यांच्याकडून एक गोष्ट लक्षात आली माझ्या की पेपर सर सोपा होता पण उत्साहाच्या भरात माझ्याकडून बऱ्याच चुका झाल्या, म्हणजे आपण त्याला सिली मिस्टेक म्हणतो, त्याच्यामुळे मार्क्स कमी आले की त्याच्यामुळे स्कोअर हा थोडासा कमी आला. हा एक मुद्दा इथं आहे. दुसरी गोष्ट, अवघड पेपर, आता मीरा भाईंदरचा जर पेपर घेतला तर पेपर अवघड असल्या कारणानं पॅनिक होतात मुलं बरीच, म्हणजे मुलं टेन्शन घेतात, पॅनिक होतात. त्या पॅनिक झाल्या असल्या कारणानं त्याच्यावरती इफेक्ट, म्हणजे जे येतंय तेही चुकलं किंवा वेळेचा अभाव, थोडासा प्रॅक्टिस कमी पडलेली असते आणि तिथं मग त्या गोष्टी थोड्याशा अवघड पेपरने काय होतं, प्रेशर अजून पडतो आणि ऑलरेडी तुम्हाला एखादा प्रश्न आलेला नसतो, त्याच्यामुळे आपण पॅनिक होत जातो आणि येत असणारे प्रश्न सुद्धा तिथं आपल्याला चुकतात. आणि मग अवघड पेपर असला तर जो स्कोर तुमचा आहे तो सुद्धा तुम्हाला मिळवता येत नाही, त्याच्यातून आपण बाहेर पडू शकतो स्पर्धेतून. म्हणून अवघड असो अथवा सोपा पेपर असो, आपले मार्क्स आपल्याला मिळाले पाहिजेत हे गोष्ट लक्षात घ्या. समजतंय का? कारण स्वतःचे मार्क्स स्वतः मिळवणं खूप गरजेचं आहे. म्हणजे कालच्या पेपरमधून लक्षात आलं मुलांच्या बोलण्यानंतर, डिस्कशन नंतर, हे दरवर्षी होतं, पेपर सोपा, पेपर अवघड, पेपर मध्यम कसाही असो, मुलं पॅनिक होतात किंवा उत्साहाच्या भरात जर सोपा असेल तर उत्साहाच्या भरात सहज स्वतःचे मिळणारे मार्क्स सुद्धा मिळवता येत नाहीत आणि त्या मार्क्समुळे आपण 1-2 मार्क्सने भरतीतून बाहेर पडू शकतो. समजतंय? म्हणून बाकीच्या मुलांनी याच्यातून शिकण्यासारखं आहे. पेपर अवघड असो अथवा सोपा असो, तुमचे मार्क्स मात्र तुम्हाला मिळाले पाहिजेत, अन्यथा आपल्याला त्रास होऊ शकतो किंवा पुढच्या भरतीची वाट बघायला लागू शकते. समजतंय? सो तुम्ही काय करू शकता, स्वतःचे मार्क्स स्वतः मिळवण्यासाठीचा जो प्रयत्न आहे हे आता बोलून असं होत नाही, तुम्हाला प्रॅक्टिसमध्येच त्या गोष्टी करणं गरजेचं आहे. त्या गोष्टी करायला शिका आणि चालू घडामोडींवरती जास्त फोकस करा, जीके वरती, जनरल नॉलेज वरती जास्त फोकस करा. खास करून जीएस ला आता टार्गेट करा तुम्ही. तुमचा जर गणित, मराठी, बुद्धिमत्ता बऱ्यापैकी मार्क्स मिळत असेल, तुम्हाला एखादा जर चुकत असेल तर तुम्ही आत्ताचा जो वेळ आहे तुमचा हा जीएस वरती आणि चालू घडामोडीवरती देणं गरजेचं आहे. ठीक आहे. मग तुम्हाला पुढचे येणारे जे काही पेपर आहेत आपले इतर जिल्ह्यांचे भरती उरलेले ज्यांचे बाकी आहेत त्यांना त्याचा नक्की फायदा होईल. ठीक आहे. किंवा SRPF कोणाचा आता झाला असेल समजा इकडे कुठेतरी आणि SRPF बाकी आहे, चालक बाकी आहे, तर त्याच्यामुळे त्यांनी तिथं फोकस करणं गरजेचं आहे. त्यांनाही सुद्धा ह्याच सगळ्या गोष्टीचा फायदा होईल. खास करून सांगण्याचा आजचा जो मुद्दा होता, गणितासोबत तुम्ही भूमितीचा पाठ सुद्धा बघत चला बीजगणित सोबत, आणि करंट अफेअर आणि जीके वरती किंवा जीएस वरती जरा जास्त फोकस करा, जेणेकरून तिथं तुम्हाला कव्हर करता येतील, मार्क्स मिळणार आहे. समजतंय? बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. आणि जर तुम्ही मुंबईचे असाल, मुंबईमध्ये राहणारे असाल तर आपली कांदिवलीमध्ये स्वराज्य करिअर अकॅडमी म्हणून ही आपली अकॅडमी आहे पोलीस भरतीसाठी काम करणारी. नक्की तुम्ही इकडे कांदिवली ईस्ट समतानगर पोलीस स्टेशनच्या बाजूला येऊन आपल्या इथे व्हिजिट करू शकता, बघू शकता. ठीक आहे. आणि येणाऱ्या भरतीसाठी तयारी करू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.